आषाढ महिना आला की इथून पुढे सणांची सुरुवातच होत असते. तर आज मी तुमच्याबरोबर एक गोडाची रेसिपी शेअर करणार आहे. आपण याआधी भोपळ्याचे घारगे खाल्ले असतील, ऐकले असतील, बनवलेही असतील, पण आज आपण केळ्याचे घारगे पाहणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली पिकलेली 3 केळी सोलून मी घेतलेली आहेत. त्यामध्येच 3 चमचे बारीक रवा, पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ, अर्धा टीस्पून जायफळ पावडर आणि अर्धा कप बारीक चिरलेला गूळ. हे सर्व एकजीव होण्यासाठी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे तयार गूळ केळ्याचं मिश्रण एका पसरट पातेल्यात काढून घेतलेलं आहे की जेणेकरून त्यामध्येच आपल्याला पीठ भिजवता येईल. आता या मिक्सरच्या भांड्यात 1 ते 2 पळी पाणी घालून तेही मी यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि यामध्ये मावेल इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि घट्टसर गोळा भिजवून घेतलेला आहे. नेहमी वड्यांचं किंवा पुऱ्यांचं पीठ आपण घट्टसर भिजवतो त्याप्रमाणे आपण हे कणिक भिजवून घेतलेलं आहे. मळताना एक चमचाभर तेलाचा हात लावलेला आहे आणि छान एकजीव होईपर्यंत मळून याला मी 20 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. आता 20 मिनिटांनंतर पुन्हा जरा हातावर मळलेला आहे आणि मोठ्या पेढ्या एवढ्या एकसारख्या गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्या सर्व गोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता लाटताना एका पसरट प्लेटमध्ये 2 ते 3 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत आणि प्रत्येक गोळी सफेद तिळामध्ये दाबून तीळ सेट होण्यासाठी पुन्हा दाबून घेतलेली आहे आणि नंतर पिठात घोळवून जाडसर अशी पुरी लाटून घेतलेली आहे. आपण नेहमी पुऱ्या लाटतो त्याचप्रमाणे लाटून घ्यायचे आहेत, पण हे घारगे असल्यामुळे थोडेसे जाड ठेवलेले आहेत. तर याप्रमाणे आपले तुम्ही पाहू शकता घारगे लाटून झाले आहेत. अगदी जाड नाही आणि अगदी पातळ नाही. या पद्धतीने मी इतरही घारगे लाटून घेतलेले आहेत. दुसऱ्या बाजूला गॅसवर तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे आणि तेल मध्यम गरम झालं की यामध्ये एक एक घारगे सोडून झाऱ्याने त्याच्यावर तेल उडवून एक एक घारगा टम्म फुगलेला असा फुलवून घेतलेला आहे. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता छान आपले केळ्याचे घारगे फुललेले आहेत आणि इतरही घारगे मी असेच या पद्धतीने तळून घेणार आहेत. आज मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या रेसिपीच्या प्रमाणात 24 ते 25 घारगे आरामात होतात. तर याप्रमाणे तुम्हीही नक्की करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तसेच माझी रेसिपी आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.